कोल्हापूरचे प्रसिद्ध कागद व्यापारी, ज्येष्ठ रेल्वे अभ्यासक श्री शिवनाथजी बियाणी यांचे नुकतीच श्री धनंजय महाडिक यांच्या शिफारसीनुसार पुणे विभागीय रेल्वे प्रवासी सल्लागार समितीवर निवड झालेली होती. त्याची पहिली मीटिंग दिनांक 24/1/2025 पुणे येथे संपन्न झाली असून ह्यामध्ये अनेक प्रकारच्या मागण्या मांडल्या होत्या. त्यामध्ये प्रामुख्याने सह्याद्री एक्सप्रेस, मुंबई वंदे भारत एक्सप्रेस कोल्हापूर यांची दररोज करण्यात यावी अशा मागण्या करण्यात आल्या. ह्याचवेळी पुणे विभागातून पुणे मुंबई विभागीय सल्लागार समितीवर शिवनाथ बियाणी यांची पुढील 2 वर्षासाठी एकमताने निवड करण्यात आली असून त्यामुळे त्याचे विविध स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.